मी पंजाब डक. आज आहे दोन ऑक्टोबर. आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येतोय. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे विजेच्या कडक सह म्हणजे पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी विजेच्या कडकासह भाग बदलत पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार आहे, पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात येतोय. पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आता आज आहे दोन, उद्या तीन ते सात म्हणजे उद्या तीन तीन चार पाच सहा सात ऑक्टोबर पर्यंत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याचं म्हणजे सोयाबीन काढणे चालू आहे. सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा, तुम्ही सोयाबीन कापल्याच्या नंतर तुम्ही त्या वळेवर काही जण सुडी म्हणतात त्याच्यावर तुम्ही चमच ताडपत्री झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये पाऊस रात्रीच्याला येणार आहे, त्याच्यामुळे एखाद्या वेळेस अचानक पाऊस आल्याच्या नंतर तुमची तारांबळ होऊ शकते, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातला हा पाऊस सांगायचं झालं तर इकडं नाशिक जिल्हा, इकडे संभाजीनगर, इकडे जळगाव, त्याच्यानंतर हे जालना जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, इकडे मुदखेड मुदखेड मनमाड या भागापर्यंत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकणपट्टी, इकडं नगर, पुणे, संगमनेर, श्रीरामपूर, शेगाव या भागामध्ये सात तारखेपर्यंत भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. आणि कमी प्रमाणात सांगायचं झालं तर अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा या भागामध्ये एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही, तिकडे एवढा म्हणजे जास्त पडणार नाही, त्याच्यामुळे त्यांना काही एवढी घाबरायची चिंता नाही, म्हणजे काही गरज नाही, त्याच्यामुळे हे अंदाज लक्षात. पण सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव, त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर या म्हणजे जिल्ह्यामध्ये म्हणजे जरा पंढरपूर या जिल्ह्यामध्ये जरा चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की त्यांच्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणे चालू आहे, तुम्ही तुमच्या सोयाबीनची काळजी घ्या, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि हा पाऊस रात्रीच्याला येत असल्यामुळे त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण असल्यामुळे स्वतःची काळजी घ्यावी, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो. तीन म्हणजे आज दोन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर पर्यंत हा पडणारा पाऊस सांगायचं झालं तर इकडं वाशिम जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, बुलढाणा ते सिंदखेड राजापर्यंत, इकडं जालना जालना त्याच्यानंतर इकडं नगर जिल्हा, त्याच्यानंतर धाराशिव, लातूर, बीड, त्याच्यानंतर इकडं सोलापूर, पंढरपूर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नगर जिल्हा आणि इकडे संगमनेर येवल्यापर्यंत हा पाऊस जरा चांगला पडणार आहे. जास्त काय म्हणजे वरती जास्त जाणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून ह्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणे चालू, त्यांनी काय करा, आपण आपल्या पिकाची काळजी घ्यावी. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.